रे रे रे, आज तर लय मोठं काय हे बघा पातेलं ठेवलं या. आणि चला बघूया आज काय काय आहे स्पेशल. अरे वा वा वा, बघा हा फुलाव कसा तांदूळ फुललाय. गॅस बंद केलाय, ह्याला अर्धा कच्चा शिजून घेतलाय, जास्त नाही असा. ह्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळलंय आणि हे सगळं कच्चा सौदा गरम मसाले सगळे फोडणीला दिल्यात. आणि तेल टाकून जिरीची फोडणी देऊन मस्तपैकी छान असा भात शिजून घेतलाय. आणि इकडं बघा, तर तुम्ही तर ओळखला असेल आता काय करायचे. आता हे बघूया, आता आपण अर्धा ह्याचा पुलाव बिर्याणी करायची आपल्याला बिर्याणी, तर पटपट होणारी बिर्याणी. इकडं छान पुदिना, कोथिंबीर आणि हा तळ्याला फ्राय कांदा तळून घेतलाय पूर्ण ह्याच्यात. झटपटीत होणारी ब स्वयंपाक आहे, जास्त वेळ नाही लागत. आणि इकडं बघा मॅग्नेट करून दह्यामध्ये टमाट्याची आलं लसूण पेस्ट आणि कांदा आणि ग बिर्याणी मसाले, आपले घरचे मसाले टाकून हे फक्त तेल एक पाण्याचा थेंबही न टाकता हे शिजवून घेतले. आता ह्याला आपल्याला मस्तपैकी ह्याला सगळ्या भाताला लावून घ्यायचे. तर बघा आता हे कसे लावते. तर हो का, आता हे तांदूळ अर्ध काढलं, इकडं ठेवलं. आता पळीने इकडं सगळं छान या भातावर पसरून घेते सगळा मसाला. थोडा थोडा मसाला पूर्ण ओतून घ्यायचा आपल्याला, म्हणजे कसं आहे छान असा काय करायचं हॉटेलातला सातशे आणि आठशे रुपये किलो या, घरच्या घरी किती बी खा की पोट भरून, आणि ती इथे वजनावर इथे किती एवढं. चला हे बघा सगळा मसाला लावलाय, त्याच्यावरती पुदिना कोथिंबीर सगळं पसरून टाकले. हे बघा सगळं टाकतात हे मसाला हे सगळं मस्तपैकी. आणि आता ह्याच्यावर राहिलेला सगळा भात थोडा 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 करून पसरायचा आणि ह्याला मस्त तुपाची धार टाकून दम द्यायचा. वरून काहीतरी वजन मांडायचं, कोण कोण गव्हाचं कणिक काय बी ठेवतो, पॅक झाकण असलं ना वरचं ह्याच्यावरती काही गरज नाही काय हे लावायची. तर असा भात सगळा आता पसरून घेते. अर्ध पातेलं भात झाला होता, तर अर्ध पातेलं भरून बघा अख्खं भरलं पातेलं बिर्याणी. तर असे कला असते या बिर्याणीमध्ये. तेवढ्याला तेवढं चिकन घालायचं. अर्धा किलो तांदळात अर्धा किलो चिकन घातलं ना, एक किलो बिर्याणी, एक किलो ते आणि मसाला, असं कोण एक ते दीड किलो बिर्याणी आपली तंत तंत होती. आणि किती बी खा बघा मस्त अशी. ह्याला आता राहिलेली कोथिंबीर ह्याला वरती सगळी टाकून देते, ह्यावरती पसरून टाकून देते. एका थराची करायची असते, दोन तीन जास्त जेवण असतं तर जसं थर लावत जायचं.
सगळी कोथिंबीर आता मी पसरून टाकून देते ह्याच्यावरून आणि झाकण ठेवायचा. थोडी एक तुपाची धार टाकते आणि वरती झाकण टाकते. तर कशी कशी दिसते बिर्याणी सांगा मग कमेंटमध्ये. आणि खूप दिवस झालं ह्याचं व्हिडिओ नाही तर आपल्याला घरचं जेवणाचं. आणि हे तूप, गावरान तूप, गाईचं तूप मस्त. भाजी का आता फक्त भाकरी थोड्याशा करायच्या, बिर्याणी भाकरी सगळा आज बेत आहे बघा. तर काय स्पेशल आहे आज कुणीतरी आमच्या इकडे येणार आहे, नवरी जेव्हा येणार आहे. तर आता ह्याच्यावर झाकण ठेवते असं. आणि झाकण ठेवून आता गॅस मी बंद केला होता. तर मीडियम बारीक ठेवायचा गॅस, लय मोठा नाही. आता ह्याच्यावरती मी जड काय ठेवायचं नाही पडत, थांब बाबा.
पडल.
ही पाण्याची कळशी म्हणजे ह्याला लवकर दम येईल. वाफ आली ही मस्तपैकी झाली म्हणायचं आपली दम बिर्याणी. तर असे मस्तपैकी बघा वाफ आल्यानंतर असे झटपटीत केले. तर कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. तर तुम्ही असे करून बघा, झटपटीत दही लावून टमाटे पेस्ट करून शिजवून घ्यायचं बिना तेलाचं. पाठीमागचं खूप व्हिडिओ टाकलेलं इथं. तर काय नाही, ओके. आजचा असा स्पेशल बेत आहे. तर सगळ्यांनी या मस्तपैकी. बाय सगळ्यांना.